हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती खूप जास्त थकवा जाणवत असेल, कारण की थकवा आलेलाच आहे. महत्त्वाचं म्हणजे डोळ्यातून पाणी यायला लागले, कारण की सारखं मशीनच्या सुईला दोरा टाकून टाकून आणि मी एक सेकंद आराम, रेस्ट काय तर बिलकुल नाही. रुद्राला झोपवताना फक्त 10-15 मिनटं पडली असेल, तेवढंच काय ते म्हणजे आराम केलेला आहे. तर आज आहे किंक्रांत, काल संक्रांत झाली, आज किंक्रांत आहे. तर किंक्रांतीला आमच्या दिवशी ना आमच्या इकडे मटण करायचं असतं, म्हणजे नॉनव्हेज खायचं असतं, कारण की आपण भोगीला व्हेजिटेबल्स पालेभाज्या खाल्ल्या होत्या, नंतर काल संक्रांतीला पुरणपोळी खाल्ली होती, त्यामुळे आज नॉनव्हेज मटण काही खा नॉनव्हेजमध्ये पण खायचंच असतं. म्हणजे अशी तिकडे परंपराच आहे आणि आम्हाला पण प्रचंड आवडतं. मी तर नॉनव्हेज लवर आहे आणि नाही खाल्लं ना तर म्हणतात काहीतरी वेगळं असतं खायचं असं, म्हणजे थोडं का होईना, एक दोन घास का होईना पण खायचं असं म्हटलं जातं. तर सकाळी तर काही शक्यच झालं नाही, ह्यांची सेकंड शिफ्ट होती त्यामुळे ते दुपारी गेले, तर त्यांना तर टिफिन दिला आहे मी. तर सकाळी का नाही शक्य झालं सांगते. सकाळी जी संक्रांतीची पूजा होती ती उत्तर पूजा केली, सगळं सामान पिशवीमध्ये भरलं आणि त्यांच्याजवळ दिलं समुद्रात सोडण्यासाठी, ज्या सक्राती वगैरे सगळं आपण घेतलं होतं खण ते सगळं केलं. आणि मग झाडू पोछा, कपडे, टॉयलेट बाथरूम ह्याच्यामध्ये 2-3 तास जातात माझे आणि तिथून पुढे सगळं करावं लागतं. तर आज एवढं थकण्याचं म्हणजे कारण असं आहे की कारण किंक्रांत असं माझ्याच्याने आज काहीच करणं झालं नाही, काही म्हणजे काही. तर आज आमच्या इकडं बघा मी इथं तुम्हाला कुंकू दिसत असेल, मी अजून केस धुतलेली नाही आहेत, कारण की आज आमच्यात केस धुत नाहीत किंक्रांतीला आणि म्हणतात, असं म्हटलं जातं देवपूजा वगैरे पण आज नसती करायची असं म्हणतात. तर मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की जी आज मी सकाळपासून करते. तर तुम्हाला जसं की सगळ्यांनाच माहीत आहे, माझा कोणताही मशीन क्लास झालेला नाही. मशीन क्लास तर सोडा, मी माझ्या 22 वर्षाच्या आयुष्यामध्ये मशीनला हातसुद्धा लावलेला नाही, बघितलीसुद्धा नाही, कारण आम्ही शेतकरी कन्या, आमचं आयुष्य ते शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये गेले. मशीन कसली असती बघायला बिलकुल नाही. आमच्या आईचे जे कपडे असायचे, ब्लाऊज वगैरे, ते माझे वडील 5 मिसनीवरती तिकडे म्हसवडला नेऊन शिवायला टाकायचे. आणि मग त्यामुळे आमचा माझा आणि मशीनचा तर काही संबंधच नाही. काय शाळेचे ड्रेस शिवायला मी गेले असेल तेही लांबून आपलं मापं बिपं द्यायला वडिलांसोबत एवढंच काहीतरी गेले असेल. माझा आणि शिलाई मशीनचा बिलकुल संबंध नव्हता. पण मला असं घरात बसू वाटत नाही. तो आधी मी केकचं वगैरे सुरू केलं होतं, पण मला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये पैसे मिळत नव्हते. मग मी ऑगस्ट 2022ला ऑगस्ट 2022मध्ये मी रडून रडून अक्षरशः ही शिलाई मशीन घेतली. तर मला ना बिझनेस करायचा नव्हता, म्हणजे बिझनेस म्हणजे मला कपडे दुसऱ्यांचे शिवायचे नव्हते. तर होत काय होतं की माझ्या स्वतःचे ब्लाऊज, आपण प्रत्येक वेळी साडी घेतो, ड्रेस घेतो आणि त्याच्यापेक्षा मी साड्या ड्रेस एवढं घालत नाही, पण त्याच्यापेक्षा हा टी शर्ट आहे. आता रेग्युलर आपण कपडे घेतो तर ते फिटिंग केल्याशिवाय मला बसतच नाहीत. हा टी शर्टसुद्धा तुम्ही आतमधून बघू शकता की खूप हा एक्स्ट्रा स्मॉल साईज आहे, तरीसुद्धा मी आतमधून फिटिंग करून मग घालते. तर माझं व्हायचं असं, मला प्रत्येक नवीन टॉप आणला, टी शर्ट आणला, पॅन्ट आणली, सारखं फिटिंग करायला तिकडे टेलरकडे जावं लागायचं आणि एक एक ड्रेस फिटिंग करायला 20-20, 30 रुपये घ्यायचे, ते नुसतं दोन्हीकडे दोन शिलाई मारून द्यायला. मग मला इतका राग पण यायचा आणि मला वाटायचं इतकं मी पैसे कसं काय, म्हणजे फक्त आपण जर फिटिंग जरी घरच्या घरी केलं तरी पण किती पैसे वाचतायत असं मला वाटायला लागलं. आणि मग मी फक्त माझं स्वतःचं करण्यापुरतं मी मशीन घेतली होती. माझं मला दुसऱ्यांचं टेलर बिलर काही बनायचं नव्हतं, माझं मला स्वतःचं ही शिवायची होती कपडे किंवा स्वतःचं जे काही प्रॉब्लेम्स असतात त्याच्यासाठी मला मशीन पाहिजे होती. म्हणून मी रडून रडून घेतली होती, अक्षरशः मी रडले होते की मला पाहिजेच पाहिजेच, काही करा पण मला पाहिजेच. आणि माझ्याकडे पण आम्ही दिवाळीला गेलतो, त्यामुळे 5,000 रुपये माझे आले होते दिवाळीत, असे नाही का ओवाळणी वगैरे येते, दिवाळीत नाही सॉरी, दिवाळीच्या आधी काहीतरी होतं, साती असते आमच्या, साती का काहीतरी, त्यावेळी बहुतेक आम्ही गेलो होतो, माहीत नाही कोणता सण होता माहीत नाही, पण सण होता कोणता तरी, आता 2-2.5 वर्षाचं काय आठवायचं आहे तेव्हा, अडीच नाही 2022चं. तर पैसे होते माझ्याकडे 4-5 हजार रुपये. मग मी म्हटलं तुम्ही मला 2-3च हजार द्या आणि 9,500ची मशीन मी खूप दिवस बघितली, अगदी 7-8 महिने ही मशीन मी सारखंच जाऊन फ्लिपकार्टवरती बघायचे, पण घ्यायची म्हणजे हिंमतच नव्हती झाली, कारण की मला वाटलं की कोण देणार एवढे पैसे, आणि मी ह्यांच्याकडे कधीही कुठली गोष्ट आत्तापर्यंत मागितली नाही, एकच गोष्ट मागितली ते सुद्धा त्यांनी मला अजून दिलेली नाही आहे. एवढी छोटी गोष्ट आहे आणि आत्ता माझं नेक्स्ट येणाऱ्या पगारातून मी स्वतः ती गोष्ट घेणार आहे, माझ्या स्वतःच्या पगारावरती स्वतःचं स्वप्न पूर्ण करणार आहे. एकदम छोटंसं आहे पण तेच मी पूर्ण करणार आहे. नाही घेतली मला ह्यांनी गोष्ट, काय आता मी कधी मागतच नाही त्यांना काय, आणि ते मला कधी काय घेतच नाही, आणि मला मागू नाही वाटत, कुणालाच नाही मागू वाटत, मी कुणाकडेच काहीच मागत नाही. जास्त स्वतःकडे असेल तर करायचं, नाही तर राहिलं ते, अजिबात कुणाला मागत बिगत काय बसायचं नाही. तर माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की हे सुद्धा म्हणजे रुद्राचे पप्पा माझे कारभारीसुद्धा म्हटले की काजल तू खरीखुरी टेलरिंग झालीस, खरीखुरी टेलरिंग, जशा बाहेरच्या प्रोफेशनल टेलर आहेत तशी तू टेलरिंग झालीस, कोणताच क्लास न करता. तू तर कधी मशीनसुद्धा बघितली नव्हती आणि कधी कुणाकडे शिकायलासुद्धा गेली नाही, अगदी बेसिकसुद्धा शिकायला तू गेली नाहीस, तरीसुद्धा तू टेलरिंग झाली असं ते म्हटले सकाळी. आणि माझे जे कपडे स्टिच केलेत ना इतके नीट बघत होते की किती छान केलेत, मला खूप आवडले वगैरे असे ते म्हणत होते.
तर त्यांना पण वाटत नव्हतं की मला हे सगळं येईल. ते सुरुवातीला मशीन घेतली तेव्हा म्हणायचे तुला असलं काही येणार नाही, तू काय घेऊ नको. पण माझं ना मॅट्रेस वेगळा आहे. जी गोष्ट पाहिजे ती मी जिद्दीनं मिळवते, अगदी जिद्दीनं. मला ते हवे ना तर पाहिजेच. तर कशामुळे हे सगळं झालं, तर मी आत्तापर्यंत खूप सारे ब्लाऊज शिवलेत, ड्रेस शिवलेत, कोणत्याच कामाला नाही म्हटलं नाही. कोणी मला उशीचं कवर शिवायला लावला मी शिवले, साडीपासून कोणी मला गादीचा कवर शिवायला लावला मी शिवला, कोणी मला पडदे शिवायला लावले मी ते शिवले, कोणी किचनच्या खालचं ते राऊंड असतं ते लावतात ते शिवायला लावलं ते शिवलं. कोणत्याच कामाला आतापर्यंत मी नाही म्हटलंच नाही, अजिबात नाही. होच मला जमणारच, मी ते घेतेच. आणि आज सुद्धा तसंच काय तर झालं आहे. तर फायनली तुम्हाला दाखवते काय आहे ते. तर मी आज आतापर्यंत मोठ्या बायकांचे म्हणजे माझ्यासारख्या टॉप ड्रेस किंवा माझ्या जावतबाईच्या मुलींचे पण शिवले, त्या पण मोठ्या आहेत जरा, एक 7 वर्षाचे आणि एक 10 वर्षाचे मुलगी आहे, त्यांचे शिवले होते ड्रेस बऱ्यापैकी, त्यांना ते खूप आवडले. तर आज पहिल्यांदा मी अक्षरशः 1.5 वर्षाच्या मुलीचा ड्रेस शिवला आहे आणि तोही इतका भारीतला की आतापर्यंत मी खूप कपडे शिवले पण इतके भारीतले नाही बऱ्यापैकी. तर हा ज्यांचा आहे, ज्यांच्या मुलीचा ड्रेस आहे ना, ती मुलगी आहे 1.5 वर्षाची. तर 1.5 वर्ष पण अजून नाही झालं, कमीच आहे, खूप लहान आहे, खूप म्हणजे खूप लहान आहे. आणि तिच्यासाठी मला हा ड्रेस शिवायचा होता. जर एवढा कपडा त्यांनी आणला होता 850 रुपयाचा, म्हणजे हा किती एक्सपेन्सिव्ह कपडा असेल विचार करा. तर अजून एक आहे, दोन मला शिवायचे होते. तर ह्या दोन्हींचा 850 रुपयाचा त्यांनी कपडा आणला होता. मला खूप भीती आली, दडपण आलं होतं की होईल का नाही, मला येईल का नाही, मला इतकं भीती वाटत होती ना की मी करू शकेल की नाही. तर मला हे 2-4 दिवसापूर्वी त्यांनी दिलं होतं, संक्रांतीच्या राड्यामध्ये ते राहून दिलं. पण किती दिवस ठेवणार त्यांचं काम आपण अडकून. आणि कस्टमरला कसं वाटतं की मला पटकन शिवून भेटावं, मला कसं दिसतंय बघावं, कारण आपल्यालासुद्धा एक्साइटमेंट असते. तर फायनली दाखवते. तर मी हा तिच्यासाठी शिवलेला आहे वरचा टॉप, म्हणजे चोली म्हणतात त्यांच्यामध्ये, घागरा चोली. तर हेच बघू शकता, याचा अशा प्रकारचा शेप होता, वरती बटन लावले आणि खाली असा एक बो बनवून असे बन नॉट लावलेत बघा अशा प्रकारे. आणि पुढच्या साईडला सिम्पली गळा आहे आणि इथं एक बो लावला आहे आणि याच्यावरती पण एक बटन लावलेलं आहे. तर हा असा आहे आणि त्याच्यावरती शिवलेला आहे तो म्हणजे हा आहे स्कर्ट. तर बघू शकता हा स्कर्ट आहे, त्याच्या मी नॉट लावलेला आहेत. नॉटमध्ये इथं पण मी कपड्यापासूनच लटकन बनवलेत आणि ज्याचा टॉप आहे त्या कपडा मी इथं ह्याच्या खालच्या साईडला असा लायनिंगला लावलेला होता. आणि खूप कपडा आहे ही, तुम्हाला जर दिसायला खूप छोटं दिसत असलं तर हा फक्त एवढा एवढा कपडा 1.5 मीटर आहे. एवढ्या छोट्या मुलीचा स्कर्टसाठी 1.5 मीटर कपडा त्यांनी आणला होता आणि सांगितलं होतं मला खूप घेरा पाहिजे, जेवढा होईल तेवढा बनव. बघा किती घेरा झालेला आहे, अजून मध्ये खूप आहे, एवढा मोठा घेरा झाला होता तिचा. तर आता हे मी ना फ्रंट कॅमेरातून तुम्हाला दाखवते, त्यामुळे एवढं दिसत नाही, पण तिला मी ज्यावेळेस घालवेन ना, म्हणजे घालायला लावेन त्यावेळेस नक्कीच व्यवस्थित दिसेल. तर हा खूप मस्त कपडा होता आणि कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता, तर बघू शकता तुम्ही कॉम्बिनेशन कसं आहे. तर हा मी आज दिवसभरात शिवलेला आहे. पूर्ण दिवस मी ह्याच्यावरती घालवला, एक सेकंद झोपली नाही. माझ्यामुळे रुद्रसुद्धा झोपलेला नाही आहे. 10-15 मिनटं झोपला आणि लगेच उठला मशीनच्या आवाजामुळे. तर पूर्ण दिवस मी याला घालवला. तर एवढा टाईम गेला नसता, पण दिवस जाण्याचं मागचं कारण पण आहे बरं का. कारण की त्या कस्टमरने प्रत्येक वेळी मला बदलून घेतलं. मी पहिल्यांदा थोडं केलं, ते दाखवलं, त्या म्हटलं ठीक आहे. नंतर त्यांना पहिला स्लीवलेस पाहिजे होता, पुन्हा ते म्हटलं अशीवाले स्लीव्ज लाव, पुन्हा ती स्लीव्ज लावली. पुन्हा त्या म्हटल्या की इथं पुढं असा बोच बांध, मग इथं पुढं बो लावला. नंतर त्या म्हटल्या इथं पाठी पण इथं बटन लाव, इथं पण एक बो बांधून खाली नॉट बनव. पुन्हा ते पण केलं. आणि इथं पुढचं त्यांचं फिक्सच होत नव्हतं की नेमकं कसलं लावायचं, असा बो लावायचा की असं एक छोटंसं फुल लावायचं की असं एक छोटंसं फुल लावायचं. तर हे फुलं बनवण्यात पण वेस्ट टाईम गेला माझा. हे फुलं बनवा, मग ते त्यांनी वेस्ट घालवलं, मी लावलं, पुन्हा काढलं, पुन्हा हे त्यांना आवडलं, पुन्हा हे लावलं. खूप वेळ गेला ह्याच्यामध्ये, खूप म्हणजे खूप वेळ. तर मी पैसेसुद्धा तसेच घेईल, पण मला एवढं माहीत नाही की पैसे फर्स्ट टाईम एवढ्या लहान मुलीचा शिवलेला टॉप तर किती पैसे घ्यायचे, मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला, दाखवायचं होतं मी दाखवलेलं आहे. तर आता मी चिकन आणायला जाणार आहे, कारण की मला चिकन भात करायचं होता, थोडं तरी म्हटलं खावं. चिकन भात पण करणार आहे. आणि भांड्याचा राडा तसाच्या तसा आहे, दुपारी जेवलेलो तसंच सगळं भांड्याचं पडलं आहे, धुतलं नाही कारण मला हे काम महत्त्वाचं करून द्यायचं होतं. खूप दिवस झालं त्यांचं आपल्याकडे असं जास्त दिवस ठेवणं बरोबर नव्हतं. ॲक्च्युली मला ही इतकी मोठी रिस्क घ्यावी का वाटली खरंच मला माहीत नाही, कारण मी एवढं मोठं काही केलं नव्हतं आत्तापर्यंत. ब्लाऊज शिवणं खूप नॉर्मल आहे, पण असं हे शिवणं खूप अवघड आहे आणि ते पण इतक्या लहान मुलीचं. तरी पण मला वाटलं यार घेऊया, जरी चुकलं तरी जसाच्या तसा सेम एवढा महागडा कपडा मी त्यांना आणून देईल त्याच दुकानातून. पण म्हटलं शिवूया, रिस्क तरी घेऊया, काय होईल ते होईल, जाऊ दे, रिस्क तरी घेऊन बघू ना. तर चला आता मला माझं बाकीचं काम आवरायचं आहे, ते मी करते. को दिखाती हूँ कैसी लग रही थी. गिन्नू ओए डांस कर, डांस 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 कर, थोड़ा पीछे, हाँ डांस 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 कर, डांस. तर बघा, जेवढे आपल्याला घाई असते की नाही शिवण्याची, तेवढीच बघणाऱ्यांना बघण्याची सुद्धा कस्टमरला घाई असते. तर त्यांनी कंप्लीट व्हायच्या आधीच म्हटलं बघू मला कसा दिसतोय माझ्या लेकराला घालून. तर त्या घेऊन गेल्या, घातला पण. आणि माझं तुम्हाला दाखवते हा राडा सकाळचा आहे, आत्ताचा नाही आहे. आता रात्र झाली, आता 7 वाजलेत, पण सकाळचा राडा आहे. तर काम तसंच ठेवून मला कधी कधी सगळं करावं लागतं. मला बिलकुल अशी भांडी खरकट ठेवलेली आवडत नाही. रात्री तर 12 वाजले तर चालतील, पण भांडी धुतल्याशिवाय मी कधीच झोपत नाही. मला बिलकुल ते घाण भांडी ठेवायला आवडत नाही खरं तर. पण आज राहिलेले आहेत, कारण जेवण खूप लेट झालं होतं. मी सकाळी सांगितलं जसं की.
खूप लेट, कारण सकाळी माझी फ्रेंड आली होती घरी, मग ती बसलेली, तर तिचं काय काय करायचं होतं, तिचं काय काय केलं, ती गेली 1:30 वाजता. 1:30 वाजता आम्ही जेवायला बसलो, कसं बसं जेवलो, जेवून उठलो आणि लगेच कपडे घालून हे गेले. ते गेल्याच्यानंतर मी थोडं आवरलं आणि लगेच स्टिचिंग करायला बसले. त्यामुळे मग हे भांडी तशीच राहिलेली आहे. तर सगळ्यात आधी तिकडे बघा, ते वरती दिसत असेल चिकन मी मॅरिनेशनला टाकलेलं आहे. आणि बाकीचं आता भांडी धुणार आहे, पटपटपट भांडी धुवून घेणार, कारण आता खायचं आहे. तर खूप छान वाटलं मला. मी दिवसभराचा थकवा माझा निघून गेला की मला ज्यावेळी कळलं की मी शिवलेला ड्रेस अगदी परफेक्ट त्या बाळाला बसत होता, त्यामुळे मला खूप मस्त वाटतं. आता माझ्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक दिसत असेल तुम्हाला, खूप छान वाटतंय. आणि मेहंदी पण बघा किती काळी झाले. तर मला अजून एक दाखवायचं होतं, बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे खारीचा पुडा दिसतो आणि हे पूर्ण पिशवी आहे का नाही, ती वेगवेगळ्या नानकटाई किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ते बिस्किट आहे जे वाफवलेले असतात ते. तर हे पार्सल म्हणजे आम्हाला भेटलेलं आहे ऑफलाईन ह्याच्यात शॉपमधून भेटले, त्यामुळे मग असं सांगता नाही येत, पण ऑफलाईनमधून भेटलं, पण खूप बेस्ट क्वालिटी होती त्याची. आम्ही सकाळपासून तेच खातोय. चला आता पटापट मी भांडी धुवून घेते आणि मग बिर्याणी करणार आहे.
तर बघा, कालचं जे काही ज्वेलरीचं सगळं सामान काढलं होतं मेकअपचं, तेच सुद्धा माझ्याच्याने ठेवणं झालं नाही.
<laughs>
बाकीचेच कामं इतके असतात ना की माझं काय स्वतःसाठी तर मला वेळच नाही देता येत. तर ड्रेस एक जरी मी दिवसभरात अख्ख्या शिवला असला, कारण की तो ड्रेस इतका नाजूक होता, पण त्याला वेळ खूप गेला, कारण की खूप छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागल्या. तर इतका कचरा होतो ना, एक ड्रेस शिवला की पूर्ण घर झाडावं लागतं. माझं फक्त झाडून किती वेळा मी काढत असेल. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. Bye bye.